नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर. ही अत्यंत दुःखदायक बातमी आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. शिवसेना नेते माजी मंत्री रामदास कदम यांच्या मातोश्री श्रीमती लीलाबाई गंगाराम कदम यांचे सोमवारी रात्री निधन झालेले आहे. याबाबत D C M Eknath Shinde यांनी ट्विट करत माहिती दिलेली आहे. रामदासभाई कदम यांच्या मातोश्री श्रीमती लीलाबाई गंगाराम कदम यांचे सोमवारी रात्री निधन झाले आहे. त्यांच्या जाण्याने कदम कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असून मी स्वतः त्यांच्या दुःखात सहभागी आहे, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पण करू शकता व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.